गुटख्याची वाहतूक करणाऱ्या सातारा जिल्ह्यातील युवकास अटक पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलिसांची धडाकेबाज कारवाई विटा पोलिसांनी केला अठ्ठावीस लाखाचा गुटखा जप्त नमस्कार आपण पाहत आहात पीपी न्यूज विजापूर गुहागर महामार्गावरील खानापूर तालुक्यातील हिवरे गावच्या हद्दीत आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास गुटखा वाहतूक करणारी एक पिकअप गाडी विटा पोलिसांनी रंगे हात पकडली या प्रकरणी ऋषिकेश चंद्रकांत कदम वयवर्ष पंचवीस राहणार दरुज तालुका खटाव जिल्हा सातारा यास अटक केली आहे त्याच्याकडून केसरयुक्त विमल पान मसाला गुटखा व तंबाखूच्या सत्तावन्न गोण्या आणि पिकअप गाडी असा एकूण अठ्ठावीस लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याचं पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी सांगितलं कल्पना बारावकर मॅडम ईटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील सर या वरिष्ठांनी ईटा प्रतिष्ठानच्या हद्दीमध्ये अवैधरित्या बुटक्याची वाहतूक बुक्याची विक्री होत असेल तर त्यावर कडक कारवाई करण्याबाबत ईटा पोलिसांना सत्य सूचना दिलेल्या हो होत्या त्याप्रमाणे आज रोजी कौलदार चंद्रसिंग साबळे आणि पोलीस कॉन्स्टेबल महेश सपता यांना त्यांच्या गोपनीय बातमीकारमार्फत मी त्या पोलिस ठाणे हद्दीतून अवैधरित्या गुपयाची वापरूक होणार आहे अशी बातमी मिळाल्याने बात ज्यांना ए पी आय आयकडे आणि लोकेशनचे सर्व हमलदार यांना बाबत खात्री करून कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या त्याप्रमाणे खटाव दरूज तालुका खटाव जिल्हा सातारा येथील चंद्रकांत ऋषिकेश चंद्रकांत कदम हा पिकअप गाडीतून गुटक्याचे अवैध वाहतूक करणार अशी बातमी मिळाली त्याप्रमाणे सदर ठिकाणी पाळत ठेवून छापा टाकला आणि त्याप्रमाणे अठ्ठावीस लाख छत्तीस हजार रुपये दिटक्याचा मुद्देमाल मिळून आलेला आहे त्याप्रमाणे बिटा पोलीस ठाण्याला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे जय सांगली जिल्ह्यातील ही ले सर्वात मोठी कारवाई म्हणावी लागेल काटा शहरातील